पेलण्याचं सामर्थ्य पोराच्या हातात, भविष्याचे वेध घेण्याची भेदक नजर या डोळ्यात. असा जर बहुजन समाजाचा युवक संघटित झाला आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहिला तर कुठल्या पक्ष नाही, कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, येणारी सत्ता ही बहुजनाची आणि वंचिताची असल्याशिवाय राहणार. आता श्रेयस यांनी उल्लेख केला, ज्या ज्या वेळेस समाजा समाजामध्ये भांडणं होत आहेत, हिंदू मुस्लिम वाद त्या ठिकाणी निर्माण केला जातोय, दलित सवर्ण वाद तयार केला जातोय, ओबीसी व्हर्सेस मराठा वाद तयार केला जातोय, त्यावेळेस एकच माणूस धावून येतो दीपस्तंभासारखा, तो म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब. मला आठवत आहे, महाराष्ट्रामध्ये दोन हजार सोळाला मराठा समाजाचे क्रांती मोर्चे निघाले, त्या कोपर्डीच्या आमच्या भगिनीला अत्याचार झाला, त्या आरोपी त्या ठिकाणी पकडले पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. लाखोचे मोर्चे या महाराष्ट्रामध्ये निघाले, मराठा समाजात थर आला. पण त्याला काही ओबीसीच्या स्वघोषित नेत्यांनी सांगितलं की आता मराठा समाजाच्या विरोधामध्ये आम्ही प्रतिमोर्चा काढणार. त्या ओबीसी नेत्याच्या विरोधात जाऊन मराठा समाज न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरतोय, त्यांच्या विरोधामध्ये प्रतिमोर्चा तुम्ही काढायची गरज नाही असा ठणकून सांगणारा नेता असेल तो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब. ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं, जरांगे पाटलांना बाळासाहेबांनी पाठिंबा दिला आणि भूमिका मांडली की गरीब मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. पण हे आरक्षण देत असताना ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं ताट वेगळं, ही पहिल्यापासून भूमिका आंबेडकर साहेबांनी घेतलेली आहे. मग ज्या फोटो टाकला, डीपी ठेवला लगेच दंगल, टिपू सुलतानचा फोटो ठेवला लगेच दंगल. पण त्या सगळ्या दंगल एकच बाळासाहेबांची कृती कामाला आली, ती म्हणजे सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जाऊन त्या औरंगजेब कबरी त्या कबरीवर त्या ठिकाणी भेट दिली. अरे राजा होता या महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानमध्ये पन्नास वर्ष राज्य केलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेबची ही काय जातीय किंवा धार्मिक लढाई नव्हती, ती एक राजकीय लढाई होती. मग त्या राजकीय लढाईच्या कबरीवर आपण जाऊन त्याला भेट दिली तर त्यात वावगं काय असं म्हणल्यानंतर जेवढे काही लोक जातीवादी धर्मवादी होती त्या माणसाला पुढे हिंमत झाली नाही, कारण बाळासाहेबांच्या नादी लागणं आता या महाराष्ट्रामध्ये सोपं राहिलेलं नाही. हो, तुम्ही योग्य ट्रॅकवर आलात. मी सुद्धा गरीब मराठा आहे, तुम्ही योग्य ट्रॅकवर आलात. मी सुद्धा काँग्रेसमध्ये काम केलं, जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम केलंय, जिल्हा परिषद लढवली, नगराध्यक्षपद लढवलं. पण आमदार किती वेळ आली की या प्रस्थापित लोकांचे नातं गोत सून नातवंड परतवंड सगळे उभा निवडून.
तुम्हाला आम्हाला कधी संधी मिळाली नाही. तुम्ही किती देशमुखांना पाटलाला बोलवा, पण ते तुम्ही जर मोठे होत असाल, विनोद भाऊ मोठे होय व्हायला लागले म्हणलं की विनोद भाऊचे पाय त्यांनी खेचल्याशिवाय राहणारच नाही. मला आता रमेश गायकवाडनी सांगितलं, संतोष भाऊनी सांगितलं की विनोद भाऊ असा एक कार्यकर्ता आहे, ऐंशी टक्के समाजकारण. ठीक आहे, जरूर तुम्ही समाजकारण केलं पाहिजे. एवढा मोठा बौद्ध समाज आहे, त्या समाजामध्ये अनिष्ट रूढी प्रथा परंपरा आमच्या पुढे जास्त सुरू झाली. तुमच्यामध्ये सुद्धा लग्न एक एक दोन दोन कोटीचे लग्न व्हायला लागले, आमच्या बीड शहरामध्ये झाले. म्हणजे त्या समाजामध्ये सुद्धा अनिष्ट रूढी प्रथा परंपरा दूर करण्यासाठी दरवर्षी तुम्ही सामूहिक विवाह सोहळा घेतात, वेगवेगळ्या सामाजिक काम उभारतात, पण ते सामाजिक काम करत असताना सुद्धा राजकीय सपोर्टची आवश्यकता असते. पण तुम्ही ऐंशी टक्के समाजकारण करा, पण वीस टक्के राजकारण करण्यासाठी तुम्ही योग्य पर्याय निवडलाय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. म्हणून मी मी थोडा आजारी आहे, पण तरी या ठिकाणी तुमचा प्रवेश आहे. बाळासाहेब सांगितलं तुम्ही आला पाहिजे, म्हणून या ठिकाणी मराठवाड्याचा अध्यक्ष म्हणून तुमचं मी या पक्षामध्ये स्वागत करतो. निश्चितपणे तुम्हाला मान सन्मान हे बाळासाहेब देतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. म्हणून आता कुणाच्या पाटलाच्या देशमुखाच्या पाठीमागे जायची आवश्यकता नाही, कुठल्याही प्रस्थापित पक्षामध्ये जायची आवश्यकता नाही. येणारा काळ हा निश्चितपणे वंचित बहुजन आघाडीचा असणार आहे. पण एवढंच या ठिकाणी सांगतो, तुम्हाला तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो, तुमचं सर्वांचं स्वागत करतो, थांबतो. जय शिवराय, जय.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले वंचितांचे.